नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. शेतकऱ्यांच्या जमिनीला भाव न मिळावा या गैरहेतूने प्रशासनाची दिशाभूल. दोनशे बावीस व सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्गातील बाधित शेतकऱ्यांनी घेतली जिल्हाधिकारी यांची भेट. वाढीव नुकसान भरपाई मिळण्यासाठी मागील सहा वर्षांपासून संघर्ष सुरू. शेतकऱ्यांच्या जमिनीला भाव न मिळावा या गैरहेतूने प्रशासनाची दिशाभूल केली जात असताना राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीस व सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्गामध्ये बाधित झालेला मौजे केडगाव, निंबळक, बोल्हेगाव, नालेगाव, निप्ती, सोनेवाडी, पिंपळगाव, माळवी, धनगरवाडी, मांजरसुंबा आणि कापूरवाडी येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी सर्व गावकरी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर तालुक्यातील मौजे केडगाव, निंबळक, बोल्हेगाव, नालेगाव, निप्ती, सोनेवाडी, पिंपळगाव, माळवी, धनगरवाडी, मांजरसुंबा व कापूरवाडी येथील शेतकऱ्यांचे राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीस व सुरत चेन्नई राष्ट्रीय महामार्गामध्ये जमिनी गेल्या आहेत. शेतकऱ्यांनी जमिनीचे वाढीव नुकसान भरपाईचे दावे दाखल करून सहा वर्षे झाली असून अद्याप शेतकऱ्यांना त्याचा निकाल देऊन लाभ मिळालेला नाही. सदर दावे शेतकऱ्यांनी ए एम एस कन्सल्टन्स यांच्याकडे दिले असून शेतकऱ्यांची त्यांच्याबाबत कुठलीही शंका नाही. कन्सल्टन्सकडून कशाचीही मागणी करण्यात आलेली नसून शेतकऱ्यांनी देखील त्यांना काही दिले नाही. सदर प्रकरणी काही विघ्न संतोषी प्रवृत्तीच्या लोकांनी शेतकरी वर्गाला मदत करणाऱ्या ए एम एस कन्सल्टन्स यांची बदनामी करण्याचं षडयंत्र बनवलं असून ते त्यांना टार्गेट करत आहेत. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्यांची बदनामी केली जात असल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी व रोष पसरला असल्याचं शेतकऱ्यांनी स्पष्ट केलं. सर्व गावच्या बाधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी सालीमठ यांना निवेदन देऊन शेतकरी विरोधी निर्णय झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलाय. जे व्यक्ती शेतकऱ्यांचा कळवळा करण्याचा आव आणत आहेत, सर्व शेतकरी गेली पाच ते सहा वर्षापासून नुकसान भरपाई मिळण्यासाठी लढत आहेत, मग हे मंडळी काय करत होती असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय.
इथे जमलेल्या माझ्या सर्व शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी मी इथं उभा आहे. या शेतकऱ्यांवरती आज फार मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. सा कलेक्टर साहेबांनी कलेक्टर साहेबांकडे आम्ही लवादामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये प्रकरण दाखल केलेले आहेत. तर त्यासाठी साहेबांनी वेळोवेळी आम्ही त्याची दखल घेऊन साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे. तर यामध्ये काही लोक आज प्र प्रकरण शेवटी निकालानिशी असताना शेतकऱ्यांच्या ताटामध्ये कुठेतरी एक चांगला सोन्याचा घास पडत असताना काही जे लोक आहेत, वकील लोक असतील किंवा बाकी मला नाव नाही घ्यायचं कोणाचं, पण काही लोक असतील तर त्या लोकांनी कृपा करून विनंती आहे त्यांना की आमच्या ताटामध्ये माती कालू नये कालू नये. आम्ही या संदर्भात सगळे शेतकरी आज इथं कुणी नेता नाही आमचा, किंवा आम्ही कधीही कोणालाही कुठल्या वकिलाला पैसे दिलेले नाहीत, कोणाला नोटऱ्या दिलेल्या नाहीत, कोणाला चेकही दिलेले नाही आहेत.
याच्या संदर्भात आम्ही आज साहेबांना भेटलेलो आहोत. या संदर्भात साहेबांना मिसगाईड केलं जाते, प्रशासनाला मिसगाईड केलं जाते. त्याच्यानंतर काही एन एच आयचे अधिकारी हाताशी धरून याच्यामध्ये काहीतरी फसवणूक करण्याचा प्रयत्न गोरगरीब शेतकऱ्यांचा आज होतो आहे. तो कृपा करून होऊ नये याच्याशी सर्व शेतकरी आज जागृत आहेत. या या ठिकाणी सर्व शेतकरी जागृत झालेले आहेत. कुठेही असेल, नेप्ती असेल, निंबळक असेल, केडगाव असेल, अकरा गाव आहेत. सुरत चेन्नईचेही शेतकरी आमच्यासोबत सगळे आहेत. आणि हे आमचे जे काही वकील आहेत, लिगल ॲडव्ह ॲडव्हर्टायझर पाचे सर यांचे आणि आबू सर, हे जे काम बघतात याच्यामध्ये कुठेही कुठलाही आमचा कुठेही त्यांना विरोध नाही आणि कोणीही विरोध करण्याचा प्रयत्न करू नये ही आमची सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती आहे. आज साहेबांना आम्ही त्या प्रकारे निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी त्याची दखल घ्यावी आणि आमच्यावर कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची आम्हाला शाश्वती द्यावी, हीच आमची सर्वांच्या वतीने विनंती आहे. आणि साहेबांनी आम्हाला शब्द पण दिला आहे की कुठल्याही शेतकऱ्यावर, गोरगरीब शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही याची जबाबदारी साहेबांनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे साहेबांचे आम्ही आभारी आहोत. या ठिकाणी मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की निंबळक, नेप्ती आणि नालेगाव हे प्रकरण आठ सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी साहेबांनी क्लोज केलेले असून हे निकालासाठी आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आतमध्ये याचा निकाल होत असून राहिलेले जे काही गाव आहेत यांच्याही हेरिंग्स फायनल झालेले आहेत. त्याच्यामध्येही साहेबांनी आमची सर्व विनंती केडगावकरांच्या वतीने म्हणा, आरंगाववाल्यांच्या वतीने म्हणा, नेप्तीच्या वतीने म्हणा, सगळ्यांना आम्ही साहेबांना आज विनंती करतो की साहेब आमचाही निवाडा लवकरात लवकर मार्गी लावावा, तर आमच्यावरही अन्याय होणार नाही याची जबाबदारी घ्यावी. धन्यवाद.
काही संघटनेच्या मार्फत काही संघटना विनाकारण शेतकऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामध्ये आज आम निंबळक आसन, निपती आसन, आरणगाव बा आरणगाव आसन, नालेगाव आसन, केडगाव आसन, सुरत चेन्नई बायपास या सर्वांच्या गावाच्या वतीने आणि सर्व आमच्या ज्यांच्या ज्यांच्या बायपासमध्ये ज्या जागा गेलेल्या आहेत त्यांनी आज आम्ही सर्वांनी कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलं की ज्या शेतकऱ्यांना ज्या कवडी मा मोलामध्ये ज्या जमिनी गेलेल्या आहेत त्या योग्य भाव देण्यात यावं आणि शेतकऱ्यांना विनाकारण वेठीस धरू नये. आणि जो सहा आज सहा वर्ष झाले तर बिना म्हणजे शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांना मोबदला मिळाला नाही आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या मार्फत आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
सहा वर्ष झाले आजपर्यंत.
आम्हाला आज आश्वासन कलेक्टर साहेबांनी स्वतः आश्वासन दिलेले आहे की लवकरात लवकर तुमचा एक पंधरा ते वीस दिवसाच्या आतमध्ये तुमचा निर्णय जो तुमचा जो एन एच आयचा जो रेट ठरलेला आहे, गव्हर्नमेंटचा जो रेट ठरलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला योग्य आम्ही भाव देण्यात येऊ.
सर्व नेप्ती, निंबळक, बायपासचे केडगाव सर्व गावातील शेतकरी बंधू, आणि हे शेतकरी बंधू नुसते आता शेतकरी म्हणून मनुष्य नाही वाटत, बाधित शेतकरी बंधू झालेले आहेत, कर्जबाजारी झालेले आहेत. अनेक लोकांना त्यांच्या शेत पहिले छोट्या जागा होत्या त्या अजून छोट्या झाल्यात, त्यांना त्यांचा मोबदला मिळालेला नाही.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता अशी परिस्थिती आहे की लोक आत्महत्या करायला चाललेली आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सहा सहा वर्ष जर लवादामध्ये जर निकाल नाही झाले तर आम्ही गोरगरीब शेतकऱ्यांनी कुठं जावं? आता आम्ही निप्ती गावात आहोत. आमचं रोड चौफुल्यावर आमची जमीन आहे आणि मला अवघ्या साठ रुपयांनी मिळाले पैसे. साठ रुपये आणि वीस रुपये हा काय भाव नाही, पान गुटखा बी येत नाही त्या पैशामध्ये. या भावामध्ये यांनी जमिनी संपादित केलेल्या आहेत. तर कलेक्टर साहेबांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे कोणत्या शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही. त्याबद्दल मी कलेक्टर साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.